बा झाला का नाश्ता पाणी? आमचा होऊन गेला मग आता दुपारचं जेवायचे. ताई साहेब आहे त्या का? काय तुम्ही येणार बोला नाही चाला नाही काय आम्ही ओळखावं. या जेवायला या. हाय आम्ही दोघं तिघं बी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. <clears throat> तर भाऊचा नाश्ता होऊन आता बारा एक वाजत आली, जेवायची तयारी चालू झाली. तर जेवायला काय चपात्या केले ते,
बस की इकडे.
चपात्या केले ते आणि भजी केले ते. ह्याच्यात <clears throat> केली शेवग्याच्या शेंगाचं कालवण, शेवग्या शेंगा आणि टमाटर मिसळून आणि चपात्या आहेत त्या. आणि ह्यात वलपाव आणले तर खायला, मऊ आहे पाव हे. आणि ह्याच्यात शेव चुरमुर आणले ते लय दिवस झालं आणलंच नव्हतं. आता ह्याच्यात ठुले दूध तापायला हे
अयो, माझी पैसे दिली तिथे ठेवून.
ती दूध एक जणांना
जेवायला बसलं तर दिलं
जेवा की
का किती वेळ
मला सोमवार आहे का, मी आता नाही सोडत.
आला का?
आता काय करावं, चपाती भाकर केली.
सांग आता सोमवार तिकडे वाढदिवसाला जायचं त्यांच्या मनोज भाऊच्या पोराला त्यांनी सांगितले म्हणून. ते जराशे मनोज भाऊच्या पोराचा आज आहे बड्डे, <clears throat> मग त्यांनी सांगितलंय या तिकडे बड्डेला म्हणून. मग आता तिकडं गेल्यावर जेवण <clears throat> ह्यांना काय करून ठेवलेलं आहे. हे शेव चुरमुरे घ्यायचं. आता जेवायचं का हे खायचं?
मग आता पिशवीत टाका, टाक खात बसावं येऊ नको त्याला.
आंबा झालं होतं की
त्या त्या टोपल्यात आहे ते तीन
दूध हाय उसत दूध, ते दूध घेते तिथं.
तीन राहिले.
आला आणि झाला का बंद. मला भाकरी संग आबा लागतो बघ. मला परत दिकी ग, मला हात धुवायचा अजून. हा
हे बघून एकदा कसल्या परातीत द्यायचं.
वाढती तिथं परत
लयच गरम व्हायला लागले.
ती पापड्या खाल्लो का फराळीचीच आहे की ना का नऊ
आयले तू एक येड पडत आहे.
पराळायच्या नाही त्याच्यात
खरं काय किंवा
तिला म्हणलं त्याला तू त्याला तरी काढ म्हटलं त्या पापडी चावाना तरी.
तुम्हाला दूध द्यायचंय का?
दुधाचा चपातीभर खाली उलट शेगण भाकर खा.
उसळ आहे कालची कांद्याची चटणी. असाय सारं चौक.
आईला ना आम्ही बसलो जेवाय.
भाऊ जेवायला लागले ते. माझा आहे सोमवार आज. काय काय केलंय जेवायला सांगा.
मकाची भाकर, चपाती, दूध, शेवग्याची शेंग, भज, काय काय खावं.
लाईटच गेली का
होय म्हणा. जेवण वर झाली तरी नाही त्याला गोळा होता.
सारखीच? कसं काय लाईट जाते काय माहिती.
इथं जाणार आणि तिडीची गरज होतं तिडीची तर किती वाढवू लागली. आम्ही दोघं तर अंधारात येतो. तिला म्हणलं
लाईट जाते आमच्या तर उन्हाळ्याची सारखी, आप आबाळ बी येते पावसावणी, त्याच्यामुळे बी घालवते ते का काय करून लाईट सारखी. तर आमची चालली ती जेवण. म्हणजे मी नाही जेवत बरं का, भाऊ नाही जेवते ती. माझा आहे उपास सोमवार आज, त्याच्यामुळं मी काही नाही जेवणार आता. मी दूध आणलेलं आहे, ते दूध घे पितोय थोडं. ती एक तिकडल्या हे आलती बा आईला भाऊला बघायला, त्यांनी दूध आणि पाव हे आणलं होतं. पाव ते ओला इथं खाऊन टाकायचं होय, नाही ते खराब होते तो.
हवला ठेवा.
आता जाम खायचा होता पर आपलं ते आंबा खायचं बस आता.
दूध घ्या मग चपातीवर, नाही तर मग ते आंबा पिळला असता बरं झालं असतं.
नाही दूध घेतं घेऊ शकेल.
तुमची जेवण झाली का नाही ते अजून?
या की जेवाय.
जेवायला आज लय झाले, शेवग्याची शेंग झाली, भजी झाल्या, चपाती झाली, दूध आहे, भाकर आहे मकाची.
भाकर मखाची.
लाईट सारखी जाते त्याच्यामुळे लय राडा होते, काहीच करायचं नाही.
सप्ताह का जरा.
सप्ताह आता आज बसला आहे.
खरं.
आमच्या गावची जत्रा आहे ती, सप्ताह आज बसला आज. मगाशी नाही काका आरती म्हणत होतो, ब्राह्मण काका. दूध उडवून टाका नाही तर खराब होतंय परत ते. तर चालू आहे ते जेवण. प्यायची पाण्या सकाळीच घागर आणली, काल लई लय गर्दी होती प्यायच्या पाण्याला.
तांब्याची भरून रे मला.
आता काय झालंय, लाईट सारखी जाते त्यामुळे पाणी गार मग मिळत नाही, लय गार पाणी मिळत नाही. त्याच्यामुळं सकाळ सकाळच आज आणली घागर भरून. एक घागर सकाळ गार आणली की दिवसभर गार पाणी राहतं. पाच रुपये टाकून आणावं लागतं पाणी. लाईट गेली आता नेमकीच, त्याच्यामुळं गरम व्हायला लागलेले. शेवग्याची शेंगा सगळ्याच केल्या चारी बी
वा, तू खातील म्हणलं म्हणून म्हणलं मी
आहे ना. शेवग्याच्या शेंगा चिरले त्याच, टमाटे बी टाकले त्याच्यात.
एकटं.
मला सोमवार आहे ना आता, मी सोडलं असतं पण ते ह्यांनी वाढदिवसाला सांगितले, मग तिकडं जायचं. तर चाल, तुमचं काय चाललंय काय नाही, जेवण झाली का नाही ती? भाऊ लागले ते जेवायला आता.
या की साहेब जेवायला.
आज चार पाच चपात्या केल्या, भाकर एक केली आणि शेवग्याची शेंग भजी केले दोन चार, गरम गरम कर म्हणलं होतं. किती हो भजी केले? दोन दोन आठ दहा ते बारा भजी केले ते फक्त.
मला लागते ते बघा बघा.
बारा दहा बारा झाले ते. लय नाही ते केलं, कारण लय केलं की काय होतंय सरत नाही तर. मला हा असल्या सोमवार असल्यामुळे मी काय खाल्लं नाही तर. आणि लय केल्यावर पुन्हा मग उन्हाळ्याचं खराब होत्या ते.
संध्याकाळच्याला लगेच असं तार चढल्यासारखं होतंय त्याला. आली बघा लाईट आता. पंखा चालू करतो जरा, लय गरम व्हायला लागलं. पंखा चालू केलाय. लाईट नव्हती, ती एक बॅटरी आणली या, कारण लाईट गेल्यावर काय होते अचानक लय अवघड होते बॅटरी नसल्यावर अंधारात. जरा गरम होत दूध म्हणजे खराब व्हायचं नाही.
केले का आपण?
केले आता गरम नाही ते थोडं राहिले.
आयला एक दिवस टाकायला
ए एवढंच आहे नीरज, कुठलं टाकतं मग, कुठलं लय आहे एवढंच आहे.
ते
मी आता मी आता पिलो नाही थोडं. आता सोमवार असल्यामुळे मी थोडं घेतलं नाही, मला दूध आवडत नाही पण पिलो. म्हशीच दूध आणले वाटतं त्यांनी, त्याच्यामुळं पिलो. पुन्हा काय होते, खा दूध राहिले की खराब होते मग ते नाही सरलं की ती फ्रीज नसल्यामुळं खराब होते. भाऊ खाऊन संध्याकाळच्या काय राहील थोडं संध्याकाळच्या उडवून टाकते नाही. आमची गावाची जत्रा एकवीस तारखेला, एकवीस तारखेला उपास, बावीस तारखेला छबिना आणि तेवीस तारखेला कुस्ती त्या. मग ते आज सप्ताह बसलाय तिकडं. आता आजपासून रोज संध्याकाळी बघा कीर्तन भजन जागर रोज सात दिवस असते. नरसिंह लक्ष्मी यात्रा असते आमच्या गावची. सोंगाच्या गाड्या ही असते त्या. पहिले सोंगाच्या गाड्या लय होत्या पण आहे का नाही, पहिलं आमचं भाऊ भाग घ्यायचे सोंगाच्या गाड्या बाहेर
हम्म. राक्षस पाठवला गाड्या मोडायच्या काय पाहिजे चुल्या मारायच्या.
भाकर देऊ का?
रात न पहिल्या.
बातम्या यावं लागते.
मग ती होती काय की सरडे ही आहे का नाही, बाबू मामा ही.
पण बाबू बाबू सगळ्या होता की.
हम्म सोंगाच्या गाड्या पहिले लय बघायसारख्या होत्या, बाहेरगावच्या सुपाऱ्या होत्या. <clears throat> पण आता काय नाही असते ते, पण एवढं काय नसते विशेष आता.
आता बारकी पोर असते ते.
बारकीच पोर असते ते आता.
राक्षस पाटील बसल्या कुंडे रसपूत बाग्या धनगर आणि अजून गाड्या मोड्या आणता बाबान.
आणतो का कमी असायचं का
आता का तिथं लय नाचायचं थाया थाया थाया.
सोंगाच्या गाड्या पहिली माणसं व्हायची, पण आता काय झालंय बारकी लेकर असते ते आता. <clears throat> चांगली असते जत्रा भरते आता. पहिली बारकीच भरायची दोन चार दुकान, पण आता जरा वरच येते ते काय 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 काय.
आईचा केला.
चालतंय मग.
हाताने काय खायला येत नाही.
चालतंय मग, आता झाले जेवण चालू त्यांची.
बघा आता बघ का कांद्याने कसं लागते ते गुळगुळीत.
केलंय जेवायला असं. चालतंय मग, भेटू. आज कांदा टाकले ते भाज्यात, त्याच्यामुळे भाऊ मध्ये चांगलं लागतं ते. कांद्यानं भाजी चांगलं लागते तर. चालतंय, जेवा म्हणू, आता भेटू परत.
जेवा जेवा आता, नाही ये आमच्याकडे.
चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चालेल जेवण ह्यांची. चला, बाय.